नमस्कार शेतकरी पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon पुणे, पुणे पिंपरी या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. 3000 रुपयापर्यंतचे बाजारभाव कुठे चालू आहे, आवक कशी आहे, सरासरी कांद्याचे भाव, जास्तीचे कमी दर, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon दिनांक 28 डिसेंबर 2023 गुरुवार रोजचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये 335 नगांची आवक आहे. लाल कांदा 335 नग, उन्हाळ कांद्याची आवक नाही. कांदा आवक अंदाजे 4500 क्विंटलची दाखल झाली. बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितलं तर उन्हाळा कांदा कमीत कमी 900, जास्तीत जास्त 1800, सरासरी 1650 रुपयापर्यंतचे मार्केट आज रोजी चालू आहे कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon या ठिकाणी. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी 28 डिसेंबर 2023 रोजी लोकल कांद्यासाठी आवक 10,885 क्विंटलची आवक दाखल झाली. त्याला कमीत कमी 800, जास्तीत जास्त 3000 आणि सरासरी 1900 रुपयापर्यंतचे बाजारभाव मार्केट आज रोजी पुणे या ठिकाणच्या बाजार समिती पुणे मेन मार्केट यार्डामध्ये चालू आहे. त्यानंतर पुण्याची उपबाजार समिती पुणे पिंपरी लोकल कांद्यासाठी आवक 6 क्विंटलची, कमीत कमी 1600, जास्तीत जास्त 1600 आणि सरासरी 1600 रुपयापर्यंतचे मार्केट आज रोजी चालू आहे. परंतु पुणे मेन मार्केट यार्डामध्ये सुपर क्वालिटीचा कांदा आवकसुद्धा जास्त आहे लोकल कांद्यासाठी आणि 3000 रुपयापर्यंतचे बाजारभाव आहे. आणि Nashik जिल्ह्यातील आशिया खंडातील सर्वात मोठी कांदा मार्केट म्हणून नावाजलेली lasalgaon बाजार समितीमध्ये सरासरी आणि कमीत कमी दरामध्ये फार मोठी प्रचंड अशी घसरण बघायला भेटलेली आहे. आवकेत मात्र या ठिकाणी नरमाई सध्या जरी असली तरी भावात मात्र घसरण आहे. यानंतरच्या व्हिडिओमध्ये सोलापूर, Nashik जिल्ह्यातील येवला, देवळा, सटाणा, मनमाड, चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण, देवळा, सटाणा संपूर्ण लाईव्ह अपडेट जाणून घेणार आहोत. तोपर्यंत थांबतोय. जय महाराष्ट्र, धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब, कमेंट करा. तर भेटूया पुढे. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद. सबस्क्राईब.